ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सब्स्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तत्कार मिळवा जंबर डब्बे कर्ज माफ झालंच पाहिजे शिरपूर तालुक्यात शेतकऱ्यांचा यलगार मोर्चा अतिवृष्टीग्रस्त यादी तत्काळ समावेशाची मागणी धुळे जिल्ह्याचा अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून राज्य शासनाने केलेल्या समावेश न झाल्याने लाट उसळली आहे या निषेधार्थ आज शिरपूर फास्ट व शिरपूर तालुक्यातील शेतकरी संघटनांच्या पुढाकाराने शहरात यलगार मोर्चा काढण्यात आला करवंदा नाका येथून सुरू झालेला हा मोर्चा शिरपूर तहसील कार्यालयावर संपन्न झाला मोर्चामध्ये तालुक्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते हातात फलक बॅनर आणि नारेबाजी करत त्यांनी राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला शिरपूरचा अतिवृष्टी समावेश करा शेतकऱ्यांना न्याय द्या आमचे हक्क आम्हाला द्या अशा घोषणाने संपूर्ण परिसर दणाणून गेला शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत पुढील ज्वलंत मागण्या मांडल्या शिरपूर तालुक्याचा तत्काळ अतिवृष्टीग्रस्त तालुक्यामध्ये समावेश करण्यात यावा अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना तत्काळ व नुकसान भरपाई देण्यात यावी थकित पीक विमा रक्कम त्वरित वितरित करण्यात यावी राज्य शासनाने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची तत्काळ अंमलबजावणी करावी वनपट्टा धारक शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज मिळावे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना तातडीने मदत द्यावी शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की मागील काही दिवसांपासून तालुक्यात मुसळधार पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत कापूस सोयाबीन मका उडीद या पिकांवर अतिवृष्टीचा गंभीर परिणाम झाला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे त्यांच्या कुटुंबियांना तत्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली जर पुढील आठवड्याभरात शासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर शेतकऱ्यांचा होणारा उद्रेक प्रशासनाला झेपणार नाही असा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आला मोर्चा शांततेत पार पडला असून तहसीलदारांना निवेदन देऊन शेतकऱ्यांनी शासनाच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी केली पंधरा दिवसात शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अन्यथा राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम आंदोलन करण्यात येईल याची शासनाने दखल घ्यावी असा अल्टिमेट शेतकऱ्यांनी दिला शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी येलगार मोर्चा काढण्यात आला शिरपूर शहरातील करवण नाका थे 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 mm. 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 ते तहसील कार्यालय असा हा येलगार मोर्चा होता शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा पी तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या अव आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सात बारा कोर करण्यात यावा याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी येलगार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडला तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तसेच साहेबांना निवेदन देण्यात आलंय आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे की जर का येत्या पंधरा दिवसामध्ये शिरपूर तालुक्याच्या अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार आहे आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार